श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला 12 मे रोजी आलेली आहे वैशाख महिन्यातील पौर्णिमा. तर या दिवशी आपल्या मुलांवरून फक्त एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. कारण आपल्या हिंदू पंचांगणानुसार buddha pornima 2025 रोजी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला म्हणजेच रविवारी 11 मे रोजी रात्री 8 वाजून 1 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सोमवार 12 मे रोजी रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी संपणार आहे. तर अशा स्थितीत उदय तिथीनुसार मान्यतेनुसार बुद्ध पौर्णिमेचा उत्सव हा सोमवार 12 मे रोजी आपल्याला साजरा करायचा आहे आणि बौद्ध पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मातील एक अनन्यसाधारण महत्त्वाचा सण जो आहे तर तो मानला जात असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी जी आहे तर ती येत असते आणि प्रत्येक महिन्यातील ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती अतिशय खास आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण देवी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची पूजा करत असतो. त्याचबरोबर भगवान देवादिदेव महादेव गणपती बाप्पांची पूजा करत असतो. या दिवशी पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, गरिबी हे दूर होत असतात. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक अतिशय अत्यंत प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सोमवार वैशाख बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी आईने कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलांवरून मुलींवरून ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला ओवाळून फेकून द्यायची आहे. यामुळे मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल, मुलांना सोन्यासारखे दिवस येतील, त्यांच्या अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होईल, त्यांना भरभरून यश मिळेल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे सोमवारी करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणत्या वस्तू आपल्याला आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी अतिशय छान शुभ संयोग तयार झालेला आहे. त्यामध्ये वरियन योग आणि रवी योगाचा हा शुभ संयोग तयार झालेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार या योगामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि भगवान बुद्ध आणि विष्णू देवांची पूजा करणे अतिशय अत्यंत फलदायी मानलं जातं. भगवान बुद्ध हे भगवान विष्णूचे नववे अवतार मानले जातात. त्याचप्रमाणे हे शांती, करुणा, अहिंसा आणि सत्याची शिकवण आत्मसात करण्याची संधी प्रदान करत असतात. या दिवशी ध्यान, साधन आणि दान याची यांना विशेष महत्त्व आहे. भगवान बुद्धाच्या शिकवणी आजही मानवतेला मार्गदर्शन करत आहेत. बौद्ध पौर्णिमेला केलेले स्नान, दान, ध्यान आणि सेवा केवळ पुण्य प्रदान करत नाही, तर आपल्याला मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग देखील आपल्यासाठी मोकळा करत असतात. भगवान बुद्धाप्रमाणे सुद्धा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या. भगवान बुद्धाचे जे पूर्वीचे नाव होते तर ते सिद्धार्थ होते. ते एक राजपुत्र होते. गृहस्थ असूनही सर्व सुख सोयी असताना देखील सिद्धार्थ यांनी त्यांचे जीवन ध्येयहीन वाटले आणि सिद्धार्थाने सत्याच्या शोधात 7 वर्ष घालवली. अखेर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी त्यांना बोधी वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती. तर अशा अनेक कथा आपल्याला या दिवशी आढळून येत असतात आणि त्याच पद्धतीने आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जर काही अभ्यासामध्ये अडचणी असेल, समस्या असेल, जीवनामध्ये संकटे असतील तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला सांगितला जातो, ज्या ज्या वेळेस या अशा पवित्र तिथी येत असतात, या पवित्र तिथींवरती जर आपण असे काही प्रभावी उपाय सेवा केला तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला प्राप्त होत असतं. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. कारण आताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची, मुलींची काळजी असते. माझा मुलगा मुलगी कुठे कोणत्याही कुठेही मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मग ती अभ्यासात असेल, नोकरीमध्ये असेल किंवा आता बघा मुलांना अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. कुठेतरी त्यांच्या कुंडलीतील ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात. मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, परंतु म्हणावी तशी त्यांना मनासारखी नोकरी जी आहे तर ती मिळत नाही. अभ्यासामध्ये अडचण येत असतात. मुलं बघा हुशार असतात, परंतु अचानक त्यांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होतं किंवा अभ्यास करून सुद्धा त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही. पेपरसाठी, परीक्षेसाठी गेले तर जे काही शिकलेले आहेत, अभ्यास केलेला आहे तर तो सर्व ऐन वेळेवरती विसरून जातात. मुलींच्या संबंधित लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे आपल्याला येत असतात. त्याचबरोबर माझा मुलगा किंवा मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, संकट येऊ नये, अडचण येऊ नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटतच असतं. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत.
तर त्यामुळेच आपल्याला हे जे प्रभावी उपाय आहेत, सेवा आहेत तर करायचे असतात. कधीतरी आपला मुलगा मुलगी जी आहे तर ती नजर दोषांचा सामना करत असते. नजर दोष आई वडिलांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची कुणाशीही लागू शकते आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव जो आहे तर तो चिडचिडा, हट्टीपणा, तापट होऊन जात असतो आणि त्यामुळेच त्याच्या जीवनामध्ये बघा अडचणी, अडथळे जे आहेत तर ते येत असतात. मुलांचं आई वडिलांचं पटत नाही, सतत भांडण होतं किंवा मोठ्यांचं ऐकत नाही, अनेक प्रकारच्या अडचणी ह्या जीवनामध्ये येत असतात. तर त्या सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहे. आता मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी यासाठी प्रत्येक आईने उद्या हा जो उपाय आहे तर तो केला तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव जो आहे तर तो येईल. सकाळी लवकर उठायचा आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ, चिमूटभर हळद, थोडंसं गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि सकाळी तुम्हाला 12 वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता घरामध्ये पिरियड्स असेल, सुतक असेल तर मग हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आता काय करायचं तर सर्वात प्रथम बघा तुम्हाला एक प्रकारचा उतारा जो आहे तर तो तयार करायचा आहे. थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे, ते तुम्हाला शिजवायचे आहे. म्हणजेच त्यापासून तुम्हाला भात तयार करायचा आहे. हा भात इतका शिजवायचा आहे की तो तुम्ही फक्त तुमच्या उतार्यासाठी वापरू शकाल. त्यानंतर तो तुम्हाला एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये किंवा द्रोणमध्ये काढायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ जे आहे तर ते अजिबात टाकायचं नाही. अळणी भात जो आहे तर तो तुम्हाला इथे शिजवून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं आंबट दही जे असतं तर ते एक चमचाभर तुम्हाला घालायचं आहे. दही हे अजिबात स्किप करू नका. हा जो उतारा आहे तर तो खूप प्रभावी आहे. यातली एक पण वस्तू जी आहे तर ती स्किप करू नका. त्यानंतर तुम्हाला त्यावरती अगरबत्तीची जी काय रक्षा असते घरामध्ये तर ती थोडीशी टाकायची आहे. म्हणजे आपण देवघरामध्ये अगरबत्ती लावतो, धूप लावतो तर त्याची राख जी खाली पडलेली असते तर ती तुम्हाला थोडीशी टाकायची आहे. एक छोटासा भाकरीचा तुकडा जो आहे किंवा चपातीचा तुकडा जो आहे तर तो देखील तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्याला तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे, म्हणजे लावायचं आहे आणि एक लिंबू तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. आता समजा जर घरामध्ये 2 मुलं असतील तर दोघांसाठी तुम्हाला सेपरेट सेपरेट उतारे जे आहेत तर ते तयार करायचे आहे. भात सेपरेट शिजवायची गरज नाही, एकत्र भात शिजवू शकता, परंतु उतारे जे आहेत तर ते तुम्हाला वेगवेगळे करायचे आहे. जसं की 2 मुलं असतील तर 2 द्रोणमध्ये तुम्हाला हा जो भात आहे सांगितलेलं साहित्य आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि 2 वेगवेगळे उतारे तयार करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मुलांना जमिनीवर आसन टाकून बसवायचं आहे. मुलांच्या डोक्यापासून ते पायाकडे आलेल्या गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची जी कुणाची नजर लागलेली आहे तर ती निघून जाऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, अभ्यासामध्ये नोकरीमध्ये भरभराट होऊ दे, लग्नातील जे काय अडथळे अडचणी आहेत तर ते दूर होऊ दे, कुंडलीतील अडचणी दूर होऊ दे. अशा पद्धतीने तुम्हाला मनामध्ये मनोमन प्रार्थना करायची आहे आणि 7 वेळेस तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो मुलांच्या डोक्यापासून ते पायाकडे उतरवायचा आहे. आणि उतरवत असताना मनामध्ये कधीही कोणतीही शंका कुशंका आणू नका, येऊ देऊ नका. अगदी आपल्या मनामध्ये आपण हा उपाय केला की माझ्या मुलांना याचा नक्कीच फायदा जो आहे तर तो होणार आहे, अशा पद्धतीने तुम्हाला विश्वास मनामध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला हा उतारा घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे आणि तुमच्या बाल्कनीमध्ये, गच्चीवरती, टेरेसवरती, पत्रावरती, एखाद्या झाका किंवा एखाद्या झाडाखाली, घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळे, पशु पक्षी, प्राणी येत असतील किंवा किडे मकुडे मुंग्या खाऊन घेतील हा उतारा तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. लिंबू कापायचं वगैरे नाही, तसं अख्खं सगळं ठेवायचं आहे, त्याला उतरा कापायची काहीही गरज नाही. अख्खं लिंबू जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उतारा आहे तर तो तिथे ठेवायचा आहे. आणि त्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून घरामध्ये आपल्याला ज्यावेळी तुम्ही हा भात ठेवून येणार आहात तर तुम्हाला बाहेरच हातपाय धुवायचे आहे, चूळ भरायची आहे, म्हणजेच गुळणा करायचा आहे आणि नंतर घरामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. परत देवांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे, हात जोडायचा आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जी काय तुमची नित्य कामं आहेत तर ती करू शकता. आणि जोपर्यंत हा उतारा कावळा कोणताही पक्षी असेल तर ते खात असेल तोपर्यंत त्यांना खाऊन द्यायचा आहे. उरलेला जो उतारा आहे तुम्ही आता गच्चीवरती ठेवलेला असेल किंवा बाहेर बाल्कनीमध्ये ठेवलेलं असेल तर मग ते तुम्हाला संध्याकाळी उचलून घ्यायचं आहे, एखाद्या झाडाखाली नेऊन टाका किंवा निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. शिल्लक राहिलेलं नसेल, शिल्लक राहिलं काहीच तर मग काहीच अडचण नाही. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तुम्ही नक्की करून बघा, त्याचा चांगला लाभ जो आहे तर ती तो तो तुम्हाला नक्कीच होईल, हळूहळू दिसायला सुरुवात होईल. फक्त उपाय सेवा करताना मनामध्ये आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. तर सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही आवर्जून उपाय करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.